हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Neither. नायदरचा मराठीत अर्थ दोन्होपैकी कोणताही नाही, कोणताही नाही, हा नाही आणि तोही नाही, न हा न तो, नाही आणि नाही, तो किंवा हा कुणीच नाही होत आहे. नायदरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Neither the driver nor the passengers were hurt. दुसरा वाक्य आहे, He neither lends nor borrows. तिसरा वाक्य आहे, There was neither food nor drink. चौथा वाक्य आहे, Neither of them have a car.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.